आष्ट्याचे आराध्य दैवत श्री चौंडेश्वरी आईचे दर्शन घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे युवा नेते प्रवीण भाऊ माने यांनी विकास कामांच्या पुस्तकांचे प्रकाशन केले. त्याचबरोबर दीपावली पाडव्याचा हा शुभ मुहूर्त गाठूनच आणि देवीच्या आशीर्वादाने आपल्या जनआशीर्वाद यात्रेस प्रारंभ झाला असे म्हणणेही वावगे ठरणार नाही, असं मत प्रवीण माने यांनी सर्वांसोबत चर्चा करताना व्यक्त केलं.
नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात sangli digital. तर आज आपण आलेलो आहोत आष्टा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातील अ, प्रवीण भाऊ माने यांच्याकडे. तर इथे येण्यामागचं कारण असं आहे की आज अंबाबाईच्या दर्शनाने इथे पुस्तक प्रकाशन सोहळा आणि जनआशीर्वाद सोहळा हा सुरू झालेला आहे. याच निमित्ताने आपण जाणून घेऊयात त्यांच्या भावना काय आहेत. अ, तर माझा पहिला प्रश्न आपल्याला आहे की इथे आज तुम्ही जो काही पुस्तक प्रकाशन सोहळा केला त्यामध्ये तुम्ही केलेल्या यशस्वी कामांचा उल्लेख आहे, याबद्दल तुमच्या भावना काय आहेत? गेल्या
ही जी आकर्षक आणि या गेल्या सात आठ वर्षात प्रवीण भाऊ माने यांनी त्यांच्या सर्व सहकार्याने आष्टा आणि आष्टा परिसराच्या विकासाच्या या योजना महाराष्ट्र शासनातर्फे आणल्या, की ज्या आदरणीय निशिकांतदादा भोसले पाटील, आपले पहिले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि आत्ताचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मोलाच्या सहकार्याने या योजना सगळ्या पार पाडल्या आहेत. आष्टा नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत आमचा जास्तीत जास्त प्रयत्न जे आजवर सत्ताधारी होते, ज्यांनी गेली सत्तर वर्ष सत्तेच्या चाव्या आपल्याकडे ठेवल्या, पण कुलूप मात्र आष्ट्याचं गायब केलं आणि आष्ट्याच्या विकासात खोडा आणला, अशांच्या विरोधात सगळ्या विरोधी पक्षांची एकजूट करून ही निवडणूक महायुती म्हणून लढवण्याचा आमचा मानस आहे. त्या दृष्टीने आमचे सगळ्या पातळीवर प्रयत्न सुरू आहेत, सगळ्यांची भेटीगाठी चालू आहे. नगराध्यक्ष पदासाठी कुणी सांगण्याची आवश्यकता नाही, कुठला ज्योतिष या ठिकाणी येऊन भविष्य सांगण्याची आवश्यकता नाही. गेली आठ वर्ष जे प्रवीण माने इथं काम करतायत त्या कामाला तोड नाही, मोल नाही.
एखादा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असामान्यपणे कसं काम करू शकतो गावाच्या विकासासाठी, त्याचं एक आदर्श उदाहरण प्रवीण माने यांच्या रूपाने आष्ट्याला मिळालेलं आहे. आष्ट्यातली गोरगरीब जनता, काबाड कष्ट करणारी जनता, आष्ट्यातल्या सगळ्या माता भगिनी, तरुण वर्ग, सगळ्या जाती धर्माचे सगळे तरुण नागरिक यांच्या आशा आकांक्षांना पालवी फोडण्याचं काम प्रवीण माने यांनी केले. त्यामुळं त्यांची प्रबळ दावेदारी या अध्यक्षपदासाठी असणार आहे आणि ती असावी असं मला वाटतंय. आणि त्या दृष्टीनं आमचे सर्वांचे प्रयत्न विरोधकांची एकजूट करून ही निवडणुका जिंकण्याचं आणि आष्ट्यामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे प्रवीण माने आणि त्यांच्या जीवाला जीव देणारे सगळे कार्यकर्ते यांच्या बळावर मी हे विधान करीत आहे. धन्यवाद.
माझा हाच प्रश्न आपल्याला आहे की आज जो जन आशीर्वाद सोहळा पार पडला किंवा याची सुरुवात झाली या शुभ मुहूर्तावर, याप्रती तुमच्या भावना काय आहेत?
मला असं सांगायचं आहे, गेली वीस वर्ष या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आम्ही झटा लावलोय, आम्हाला यश मिळालं नाही. हे प्रस प्रस्थापितांच्या विरोधात ही एक संघटना निर्माण झालेली आहे. वीस वर्षापूर्वी जे पेरलेले बीज हे आता उगवून आले आणि हे बीज निश्चित सत्ता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रवीण भाऊ माने आणि त्यांची टीमचे सगळे नव नगरसेवक ह्या निवडून येणार, ही मला खात्री आहे.
जसं मगाशी बोलण्यातून उल्लेख झालेला की विकास कामं करताना तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, याबद्दल तुम्ही काय उलगडा करू शकता?
बरं, आष्टा शहरामध्ये कसं आहे, एक सर्वसामान्य घरातील लोक म्हणजे प्रवीणभाऊ मानेंसारखी जी आता आष्टा शहरामध्ये आता जे प्रस्थापित याच्या अगोदर ज्यांनी सत्ता भोगलेली आहे त्यांना कोणत्याही या टोकाचा विरोध झाला नव्हता आणि या पद्धतीनं आष्टा शहरामध्ये याच्या इतिहासामध्ये कधी निधीही आला नाही. त्यामुळे त्यांचे एक पोटशीळ होतं आणि ते विकास कामात करताना बगीचा असेल किंवा सुशोभीकरण असेल त्या ठिकाणी ते दोघ जणांना एक वेगळीच टीम उभा करून त्यांना तिथं काहीतरी त्या विकास कामात धार्मिक रंग देऊन त्यात समाजा समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न त्यांनी केला. पण प्रवीणभाऊ मानेंनी त्याला न जुमानता आम्ही ते विकास काम सुरूच ठेवलं. इथल्या समाजातील लोक, सर्वसामान्य नागरिक हे प्रवीणभाऊ मानेंच्या बरोबर ठामपणे राहिले. प्रथमतः मी त्या सर्व समाजाच्या लोकांचे मी आभार मानतो. त्यांनी त्यावेळेला आम्हाला जी ताकद दिली त्यामुळे आम्ही ही प्रस्थापितांच्या विरोधात जी गुन्हे दाखल झाले ती लढाई आम्ही यशस्वीपणे पार पाडू शकतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.